जी कन्सेप्ट आहे आपल्याला भेटेल, समजेल आणि त्याच्या माध्यमातून आपण ऑटोमेशनच्या माध्यमातून काहीतरी प्रॉफिट आपण करू शकतो. तो आपण कसा करायचा आहे तर त्याबद्दल इकडे ओपन सगळ्या गोष्टी मी इकडे तुम्हाला रिव्हील करेल. ओके, सो रिप्लाय दिल्याबद्दल सर्व बांधवांचा धन्यवाद. पुढच्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये जे काही मी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगणार आहे तर ती तुम्ही काळजीपूर्वक ऐकून घ्या, समजून घ्या. जे तुमचे डाऊट्स असतील, जे क्वेश्चन्स असतील तर ते आपण ऑन कॉल उद्या बोलणार आहोत, जेणेकरून प्रॉपरली आपण तिकडे वन टू वन डिस्कशन करू शकतो. ओके, सो सो वेळेचं नियोजन लक्षात घेता पुढचं आपण टॉपिक सुरू करूयात. वेबिनारमध्ये बोलत असताना किंवा जो पण आपला टॉपिक आहे तो सांगत असताना पुढचे दहा ते पंधरा मिनिटं तुमचा माईक जो आहे तो बंदच ठेवायचा. जे पण डाऊट्स असतील, जे पण काही क्वेश्चन्स असतील तर ते आपण उद्या ऑन कॉल बोलूयात. पावसाचे दिवस सुरू झालेले आणि इन the sense network किंवा काही इश्यू आला तर थोडंसं वेट करा, ग्रुपमध्ये इन्फॉर्मेशन दिली जाईल. ओके, सो मोस्ट welcome. पुढचा टॉपिक आपण लगेच सुरू करूयात मित्रांनो. सो बघा, मागच्या एक चार पाच दिवसापूर्वी, आठ दहा दिवसापूर्वी तुम्ही फॉरेक्स ट्रेडिंग संदर्भात तुम्ही आपल्या टेलिग्राम व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन झाले असाल तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी तिकडे एक छोट्या मोठ्या जी टॉपिक्स आहेत ते तुम्हाला तिकडे शिकायला भेटले असतील. ओके, त्याच्याही पुढे जाऊन तुम्ही जर मी जे काही इन्स्ट्रक्शन तिकडे तुम्हाला दिलेले आहे तर ते जर तुम्ही बघितले तर खूप सारा बेनिफिट तुम्हाला तिकडे होऊ शकतो. आता हा एक टेलिग्राम चॅनल आहे मित्रांनो आपला फ्रीमध्ये, तर त्याच्यामध्ये मी दररोजच्या काही ट्रेडिंगच्या लेवल्स मी टाकतो, प्लस त्याच्यामध्ये काही अपडेट्स आहे तर ते मी टाकतो, काही व्हिडिओज वगैरे टाकत असतो. तर नक्कीच तुम्ही जो काहीतरी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय तर ती नक्कीच तुम्ही समजून घ्या, बघा. त्याच्या माध्यमातून काहीतरी बेनिफिट जो आहे तो तुम्हाला बघायला भेटेल. प्लस माझा जो मेन कन्सेप्ट आहे तर तो इकडे असा असणार आहे की अल्गो ट्रेडिंगच्या माध्यमातून किंवा रोबो ट्रेडिंगच्या माध्यमातून प्रॉफिट अर्निंग कसं करायचं आणि त्याच्याबद्दल माझ्याकडे एक टूल आहे तर ते पण मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल महत्वाचा टॉपिक आहे का अल्गो ट्रेडिंग किंवा फॉरेक्स ट्रेडिंग मध्ये रोबो ट्रेडिंग नेमकं काय असतं. ओके, तर ते एक थोडक्यात मी सांगणार आहे तुम्हाला मित्रांनो. सो फॉरेक्स ट्रेडिंग नेमकं काय, आता तुम्हाला सगळ्या गोष्टी ऑल ओव्हर तुम्ही अल्गो ट्रेडिंग संदर्भात इन्क्वायरी करताय किंवा सर्च करताय किंवा तुम्ही इंटरेस्टेड आहात तर तुम्हाला फॉरेक्स ट्रेडिंग बद्दल बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी माहिती असेल. मी बेसिक लेवलला काही सांगणार नाही तुम्हाला, जी ऍडव्हान्स लेवलची कन्सेप्ट आहे तर तीच तुम्हाला मी इकडे रिव्हील करणार आहे, सांगणार आहे. आणि इव्हन ऍडव्हान्स लेवल तुम्ही जेव्हा जाता तर तेव्हाच तुम्हाला प्रॉफिट बनतो. बेसिक लेवलला तुम्ही जर काम करत असाल तर या सगळ्या गोष्टी तुमच्या फायद्याच्या आहेत, पण त्याच्याही पेक्षा ऍडव्हान्स लेवलच्या ज्या कन्सेप्ट आहेत तर त्या तुम्हाला इकडे मी ओपनली रिव्हील करणार आहे मित्रांनो. ओके, सो तुमचा माईक बंदच ठेवायचा, सर्व बांधवांनी एक सूचना आहे, माईक बंदच ठेवा. त्याच्या व्यतिरिक्त जे पण काही इन्स्ट्रक्शन मी तुम्हाला सांगतो हे प्रॉपरली पुढचे दहा पंधरा मिनिटं समजून घ्या. एक फास्टमध्ये एक रॅपिड सेक्शनमध्ये आपण या सगळ्या कॉन्सेप्ट इकडे समजून घेणार आहोत. ओके, सो रोबो ट्रेडिंग संदर्भात आपण इकडे डिस्कस करणार आहे मित्रांनो. तर त्या सगळ्या गोष्टी सांगण्याच्या अगोदर मी माझ्याबद्दल तुम्हाला थोडक्यात इंट्रोड्यूस करतो. माझं नाव आहे संतोष रणदिवे आणि माझं एज्युकेशन जर सांगायचं जर झालं तर मी बीसीए केलंय मित्रांनो, एमसीए केलंय आणि एमबीए फायनान्स मी केलंय.
आणि एक्झॅक्टली दोन हजार नऊ पासून मी इंडियन शेअर मार्केटमध्ये काम करतोय. पण इव्हन टेक्निकल कारणांमुळे मागच्या दोन वर्षापासून, एक लमसम दीड दोन वर्षापासून इंडियन मार्केटमध्ये मी स्वतः ट्रेडिंग जे आहे ते स्टॉप ठेवलाय. ओके, आपण एक कंपनी स्टार्ट केली मित्रांनो, त्या कंपनीचं नाव आहे B W C traders private limited म्हणून. तुम्ही जर गुगलला सर्च केला बीडब्ल्यूसी ट्रेडर्स, तुम्हाला आपल्या कंपनीचे खूप सारे डिटेल्स बघायला भेटतील. प्लस माझं नाव जरी तुम्ही गुगलला सर्च केलं तर तुम्हाला खूप सारे इन्फॉर्मेशन आपल्याबद्दल बघायला भेटेल. सो आपलं जे ऑफिसेस आहे मित्रांनो, एक नाशिकला आपलं ऑफिस आहे, एक आपलं ठाण्याला आपलं ऑफिस आहे. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळा कॉन्सेप्ट जो तो ऑनलाईन आहे, ऑफलाईन आपल्याकडे काहीच अवेलेबल नाही. खूप सारे जे बांधवांचा प्रश्न असतो का ऑफलाईन काय आहे का, सो ऑफलाईन काहीच अवेलेबल नाही. सगळ्या गोष्टी तुम्हाला one to one video call through आपण कन्सल्टिंग जो आहे तो करूयात आणि नक्कीच तुम्हाला जो चांगला बेटर जो परफॉर्मन्स आहे हा तुम्हाला देण्याचा प्रयत्न जो आहे हा आपण इकडे या सिस्टमच्या माध्यमातून करणार आहोत. ओके, सो मेन महत्वाचा टॉपिक असा मित्रांनो, तो बघा तुम्ही याच्यामध्ये फॉरेक्स ट्रेडिंग संदर्भात तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन झाले तर फॉरेक्स बद्दल जे बोट आहे, बोट टेक्नॉलॉजी काय आहे तर ही आपण समजून घेतली पाहिजे. आता बघा एक क्लिअरली एक्झाम्पल आहे, इथून पुढे मेन महत्वाचा टॉपिक तुम्हाला सांगतो आणि हा जो टॉपिक आहे इंटरेस्टिंग टॉपिक आहे, तर त्यामुळे माझा मेन कन्सर्न समजून घ्या. आता बोट टेक्नॉलॉजी म्हणजे काय, की तुमच्याकडे एक स्ट्रॅटर्जी आहे, ती स्ट्रॅटर्जी जर तुम्ही काहीतरी कोडिंग केलं आणि त्या कोडिंगच्या माध्यमातून तुम्ही ट्रेडिंग जे आहे ते ऑटोमेशन मध्ये टाकलं तर त्याला आपण म्हणतो अल्गो ट्रेडिंग, अल्गोरिदम ट्रेडिंग किंवा त्यालाच आपण म्हणू शकतो रोबो ट्रेडिंग. आता हे जे रोबो ट्रेडिंग वगैरे आहे किंवा हे जे अल्गो ट्रेडिंग वगैरे आहे तर ह्या सगळ्या गोष्टी मार्केटमध्ये काही नवीन नाही आहे, आता खूप साऱ्या जुन्या झालेल्या आहेत. पण त्याच्यामध्ये एक जो बेस्ट परफॉर्मन्स ओरिएंटेड जो कन्सेप्ट आहे तर हा इकडे मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे. आणि तो परफॉर्मन्स ओरिएंटेड कन्सेप्ट कसा असेल, त्याची स्ट्रॅटर्जी काय असेल, कशा प्रकारे आपण ट्रेडिंग घेतलं पाहिजे आणि कशा प्रकारे आपण प्रॉफिटेबल अर्निंग केलं पाहिजे किंवा करू शकतो, तर या सगळ्या सिनेरिओ तुम्हाला मी इकडे ओपन क्लिअर कट मी इकडे ओपन करणार आहे, जेणेकरून सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअरली रिव्हील होतील, समजतील. सो बघा फॉरेक्स ट्रेडिंग मध्ये जेव्हा आपण काम करतो तर बोट टेक्नॉलॉजी जर ऐकली असेल तर खूप साऱ्या वेगवेगळ्या बोटच्या स्ट्रॅटर्जी येतात. म्हणजे याच्यामध्ये मार्टिंगल आहे, स्कॅल्पिंग आहे, त्याच्यानंतर रिव्हर्सल आहे किंवा त्याच्यामध्ये हेजिंग आहे किंवा याच्यामध्ये अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जी. पण प्रत्येक स्ट्रॅटर्जीचा कुठेतरी कुठेतरी एक ड्रॉबॅक असतो आणि तो ड्रॉबॅक जो आहे तो जर आपण तो सॉल्व्ह केला तर बोट टेक्नॉलॉजी सक्सेसफुल आहे. पण खूप सारे बोट असे आहे का ते जे ड्रॉबॅक्स आहेत तर ते सॉल्व्ह करता येत नाही किंवा तो जो एखादा व्यक्ती तुम्हाला जो बोट देतो तर त्या बोट बद्दल तुम्हाला तो प्रॉपरली नॉलेज नसल्यामुळे किंवा तुम्हाला जर प्रॉपरली जर नॉलेज जर त्या बोटचं नाहीये तर त्या बोटमध्ये तुम्हाला जे लॉसेसचे जे कारण आहे ते वाढू शकतात, बरोबर. तर त्यामुळे तुम्ही कोणती टेक्नॉलॉजी घेताय किंवा कोणता बोट घेताय तर तो बोट नेमका कोणत्या बेसिसवरती काम करतो, त्याची स्ट्रॅटर्जी काय आणि कशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये वर्किंग करून प्रॉफिट करू शकतो, ही कन्सेप्ट जर तुम्ही प्रॉपरली समजून घेतली तर तुम्ही प्रत्येक जो ट्रेड आहे मित्रांनो हा इकडे प्रॉफिटमध्ये एक्झिट करू शकता. ओके, फॉरेक्स मार्केटचं एक ओपन सिक्रेट असं आहे का खूप मोठं मार्केट सेशन आहे आणि याच्यामध्ये जसं आपलं इक्विटी कॅश मार्केट असतं इंडियन मार्केटचं, तर त्या तशाप्रमाणे आपण खूप मोठा एक ट्रेडिंग सेशन आणि इव्हन होल्डिंग सेशन आपण तिकडे वापरू शकतो. जेणेकरून काय होईल, एखादा ट्रेड जर आपण घेतला आणि इन the sense तो काही कारणास्तव लॉसमध्ये दिसतोय तर आपण त्याला दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस, दहा दिवस त्याला होल्ड करू शकतो, जेणेकरून तो एक ना एक दिवस आपल्याला प्रॉफिट देणारच आहे, बरोबर. पण याच्यामध्ये काही सिक्रेट टॉपिक्स आहे तर तेही तुम्हाला इकडे रिव्हील होतील. जे पण फॉरेक्स ट्रेडिंग मध्ये काम करणारे बांधव आहेत त्यांना एक छोटा मोठा जे क्ल्यूज आहे तर ह्या सेशनमध्ये तुम्हाला मी काही क्ल्यूज सांगतो, तर ती क्ल्यूजच्या माध्यमातून तुम्हाला खूप मोठा बेनिफिट तुम्ही मॅन्युअल ट्रेडिंग मध्ये पण करू शकता.
पण माझा मेनली कन्सेप्ट असा असेल की ऑटोमेशन ट्रेडिंगच्या माध्यमातून जो प्रॉफिट आहे हा तुम्हाला तिकडे कसा करायचा आणि कशा प्रकारे आपण इम्प्रुव्हमेंट करू शकतो ते तुम्हाला सांगणार. आता ही जी बोटची स्ट्रॅटजी तुम्हाला मी इतक्यात रिव्हील केली इतक्या सगळ्या साऱ्या martingale, scalping scalping, reversal, hedging वगैरे वगैरे वगैरे, पण ह्या सगळ्यांच्या पुढे जाऊन एक वेगळी स्ट्रॅटजी मी बनवली, तर त्याचं नाव आहे ट्रेंडिंग कन्सेप्ट. आता ट्रेंडिंग कन्सेप्ट म्हणजे काय? फॉरेक्स ट्रेडिंग मध्ये तुम्ही जर काम करताय तर फॉरेक्स ट्रेडिंग मध्ये एक सेशन्स नावाचा एक प्रकार असतो आणि हे सेशन जेव्हा स्टार्ट होतात किंवा स्टॉप होतात तर तेव्हा मार्केटमध्ये एक चांगला ट्रेंड बनतो आणि मुवमेंट येते. एक एक्झाम्पल सांगायचं जर झालं तर फॉरेक्स ट्रेडिंग मध्ये तुम्ही जर काम करताय तर कोणचीही जर पेअर असेल तर त्याच्यामध्ये सकाळी दहा वाजेपासून तर बारा वाजेपर्यंत मार्केटचा एक ट्रेंड बनतो, तो पूर्ण दिवसभर चालतो मॉर्निंगला. आणि इव्हिनिंग सेशन जर आपण पकडतोय संध्याकाळी सहा वाजेपासून सात वाजेपर्यंत तो मार्केटचा ट्रेंड बनतो, तर तो रात्रभर चालतो किंवा एक दोन चार तास चालू शकतो. आता हे जे दोन सेशन्स आहे हे तुम्हाला मी प्रामुख्याने सांगितले किंवा मेन सेशन आहे, त्याच्यामध्ये चांगला ट्रेंड बनतो, मुवमेंट होते. पण याच्याही पुढे जाऊन अजून मार्केटमध्ये खूप सारे असे सिक्रेट टॉपिक आहेत, तर हे जर तुम्ही शिकले तर तुम्हाला फॉरेक्स ट्रेडिंग मध्ये इथून पुढे लॉस होणार नाही, ही ओपन कमिटमेंट आहे. पण या सगळ्या गोष्टी जर तुम्ही प्रॉपरली समजून घेतल्या तर खूप मोठा बेनिफिट आपल्याला बघायला भेटणार आहे आणि तो बेनिफिट कसा करायचा हे मी तुम्हाला इकडे सांगणार आहे. बघा, आता जेव्हा आपण मॅन्युअल ट्रेडिंग करतो फॉरेक्स ट्रेडिंग मध्ये किंवा तुम्ही ट्रेडिंग सेक्शन मध्ये काम करताय तर ट्रेडिंग मध्ये काम करत असताना खास करून मार्केटचे खूप सारे जे ऑब्स्टॅकल्स आहेत, ज्या अडचणी आहेत, तर त्या अडचणी आपल्याला येत असतात. आणि ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणींमुळे जे प्रॉब्लेम्स आहेत तर ते आपण काही फेस करू शकत नाही किंवा आपल्याला वेळ नसतो, खूप साऱ्या अडचणी येतात आणि त्याच्यामुळे जे लॉसेसचे जे रिझन्स आहेत ते वाढतात. ओके, सो मार्केटला अनालिसिस करणं, ट्रेडिंगचं नॉलेज गरजेचं आहे. स्टॉप लॉस लावा, टार्गेट लावा, ऑर्डर प्लेस करा किंवा खूप सारे जे टेक्निकल अडचणी आहे तर ते येत असतात आणि त्याच्यामुळे जे लॉसेस आहेत ते आपल्या एक नाही वाढत जातात. म्हणजे इव्हन माझा मेनली कन्सर्न असा असतो मित्रांनो, इव्हन तुम्ही जर प्रॉपरली तुमच्याकडे एखादी कन्सेप्ट, एखादी थेरी आहे तर ती थेरी तुम्ही ऑटोमेशन मध्ये लावू शकता, बरोबर ना. पण इव्हन हा जो कन्सेप्ट आहे हा कन्सेप्ट ऑलरेडी मी स्टडी केलाय, बनवलाय आणि त्याच्या माध्यमातून जो ऍक्च्युअल रिझल्ट आहे किंवा जो ऍक्च्युअल आउटपुट आहे हा आपण कसा करायचा किंवा कशा प्रकारे करू शकतो त्या सगळ्या गोष्टी आपण इकडे तुम्हाला ओपनली आपण रिव्हील करणार आहे मित्रांनो. ओके, सो याच्यामध्ये तुम्ही जर मार्केटमध्ये काम करताय तर मार्केटमध्ये काम करत असताना तुम्हाला एक प्रॉपरली स्ट्रॅटर्जी पाहिजे आणि त्या स्ट्रॅटर्जीवर तुम्ही कॉन्फिडंट पाहिजे. बस एवढाच कॉन्सेप्ट जर तुमच्यासाठी असेल किंवा तुमच्याकडे असेल फॉरेक्समध्ये तुम्ही सक्सेसफुल आहात. आणि ह्या पूर्ण कन्सेप्टमध्ये किंवा ह्या पूर्ण ऍव्हरेज पॅकेजेसमध्ये किंवा ह्या पूर्ण थिअरीमध्ये तुम्हाला मी एक अशी स्ट्रॅटर्जी पण देणार आहे मित्रांनो, तर त्या स्ट्रॅटर्जीच्या माध्यमातून तुम्ही मॅन्युअल ट्रेडिंग जरी करताय तर तुम्ही खूप मोठा जो बेनिफिट आहे हा इकडे करू शकता. ओके, सो हे जे प्रॉब्लेम्स आहे, एक्सपिरियन्स असतो, स्ट्रॅटर्जी नसते, कन्फ्युजन असतं, टाइम भेटत नाही, पॅशन नसतं, हे सगळे प्रॉब्लेम्स आपण इथं ओव्हरकम करणार आहे. हे सगळे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे हे सगळे याचं सोल्युशन मी तुम्हाला इकडे सांगणार आहे. ओके, सो बघा, एक माझा महत्वाचा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे सगळ्या बांधवांना, मार्केटमध्ये जे लोक प्रॉफिट करतात किंवा लॉस करतात त्यांचे मेन कारण काय? हा एकच पॉईंटवरती आपला पूर्ण बोर्डची थेरी डिपेंड करते आणि ती थेरी जर समजली तुम्हाला तर तुम्ही मॅन्युअल ट्रेडिंग मध्ये पण सक्सेसफुल आहात. पण तुम्हाला एक ऑटोमेशन टूल मी सजेस्ट करतोय, ते जर तुम्ही वापरलं तर तुम्ही खूप मोठा बेनिफिट तुम्हाला बघायला भेटेल. ओके, सो बघा मॅन्युअल ट्रेडिंगमध्ये किंवा तुम्ही जेव्हा ट्रेडिंग करतात मार्केटमध्ये प्रॉफिट किंवा लॉस का होतो याचं एक कारण आहे मित्रांनो. हे जर तुम्ही कारण समजून घेतलं तर तुम्हाला मार्केटमध्ये कंटिन्यू प्रॉफिट होईल. ओके, सो पहिला महत्वाचा टॉपिक आहे मार्केटमध्ये लॉस का होतो. मार्केट आता हे जे टॉपिक आहे मित्रांनो तर हे कोणी तुम्हाला सांगणार नाही, शिकवणार नाही. मी तुम्हाला क्लिअर ओपिनियनली का सांगतोय जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी ट्रान्सपरंटली दाखवायच्या आहे मला, सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. तुम्ही सगळ्या गोष्टी समजून घेतल्या तर तुम्हाला लाईफ टाईम प्रॉफिट भेटेल. ओके, आणि खूप सारे बांधव माझ्याकडे असे येतात का त्यांच्याकडे इन्व्हेस्टमेंट तर आहे पण समजून घेण्याची जर तयारी नसेल तर तुम्हाला फॉरेक्स मार्केटमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी कळणार नाही. तुम्ही जर समजून घेत नसेल तर तुम्हाला मार्केटमध्ये जो लॉसेस आहे तो फेस करावा लागेल. ओके, त्याचे खूप सारे कारण कारण असतात, अडचणी येतात आणि त्या अडचणी जर आपण सॉल्व्ह केल्या किंवा समजून घेतल्या तर आपल्याला मार्केटमध्ये लॉस होत नाही. ओके, तर मार्केटमध्ये लॉस होण्याचे जे मेन कारण आहे तर त्याच्यामध्ये फर्स्ट कारण आहे का रॉंग ट्रेंडमध्ये जर आपण ट्रेड मारला तर आपल्याला लॉस होणार आहे. म्हणजे मार्केट जर अप चाललंय आणि आपण अनालिसिस करून सांगतोय का मार्केट डाऊनला जाईल आणि आपण जर सेलचा ट्रेड मारला तर त्या ठिकाणी आपल्याला लॉसेस कंपल्सरी होणार आहे. ओके, सो हे झालं फर्स्ट कारण. दुसरं, रॉंग ठिकाणी जर आपण एंट्री घेतली तर लॉस आपल्याला होणार आहे. त्याच्यानंतर मार्केटमध्ये जो ट्रेड आपण घेतलाय तर तो आपण जर होल्ड नाही केला तर त्या कंडिशन आपल्याला लॉस होणार आहे. ओके, त्याच्या व्यतिरिक्त मार्केटमध्ये मोमेंटम नाही आहे, अनडायरेक्शनल मार्केटची मुवमेंट आहे. या सगळ्या गोष्टी जर आपण काहीच बघ न बघता जर फक्त ट्रेड करून प्रॉफिट करायचा उद्देशाने जर आपण ट्रेड करतोय तर आपल्याला कंटिन्युअसली लॉस होणार आहे. ओके, पण हे जे कारण आहे तर हे लॉस होण्याचे कारण आहे का रॉंग ट्रेंड, रॉंग एंट्री, ट्रेडला आपण जर ट्रेड घेतला आणि त्याला आपण होल्ड नाही करत आहे आणि मोमेंटम नाही आणि अनडायरेक्शनल मार्केट, तर ह्या कंडिशनला तुम्हाला प्रत्येक ट्रेडमध्ये लॉस होईल. पण हे जर कारण तुम्ही जर अवॉइड केले, बरोबर, आता प्रॉफिट होण्याचे कारण मी तुम्हाला इकडे दाखवतो मित्रांनो. आता हा जो क्ल्यूज आहे हा एकूण म्हणजे एकदाच एकन ओपन फ्रँकली मी तुम्हाला डिस्कस करतो. ओके, हे जे पॉइंटिंग्स आहे हे जर पॉइंटिंग तुम्ही फॉरेक्स मध्ये जर इम्प्लिमेंट केले ना तर तुम्ही प्रत्येक ट्रेड प्रॉफिटमध्ये करू शकता आणि तीच आपल्या बोर्डची स्ट्रॅटजी मित्रांनो. ओके, आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला एवढं ओपनली मी रिव्हील करण्याचं कारण असं आहे का तुम्हाला सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजे. तुम्हाला सगळ्या गोष्टी समजल्या तर भविष्यात तुम्हाला अडचण येणार नाही. ओके, सो प्रॉफिटेबल चान्सेस का असतात? मार्केटमध्ये आपण एखाद्या ट्रेंडमध्ये ट्रेड मारतो तेव्हा आपल्याला प्रॉफिट बनतो, प्रॉपर एंट्री आपण घेतो तेव्हा आपल्याला प्रॉफिट बनतो. तो जो ट्रेड आपण घेतलाय आणि तो आपण जर होल्ड करतोय तर प्रॉफिट बनतो. मार्केटची मोमेंटम आहे आणि डायरेक्शनल मार्केट जर असेल तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर नाण्याच्या दोन बाजू आपण पकडू शकतो, म्हणजे लॉस आणि प्रॉफिट. तर ते आपण सगळ्या गोष्टी जर प्रॉपरली समजून घेतल्या तर फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये तुम्ही सक्सेसफुल होताय आणि तुम्हाला मार्केटमध्ये फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये लॉस होणार नाही. ते काही लाईव्ह रिझल्ट मी आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये शेअर करत असतो. प्रत्येक ट्रेड आपण प्रॉफिटमध्ये कसा काढू शकतो त्याचं काही रिअल एक्झाम्पल मी दाखवतो, प्लस तुम्हाला लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन पण मी दाखवणार आहे. एक स्ट्रॅटर्जी मी तुम्हाला इतक्यात रिव्हील केली, ही स्ट्रॅटर्जी जर समजली तुम्हाला तर नक्कीच welcome, नाही समजली परत एकदा रिपीट करतो मी. स्ट्रॅटर्जी अशी आहे का ट्रेंडच्या डायरेक्शनमध्ये ट्रेड मारणं, त्याला आपल्याला होल्ड करणं. ओके, बट त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रेडिंगचं बऱ्यापैकी नॉलेज जर असेल तुम्हाला खूप मोठा बेनिफिट होईल, आणि तुम्हाला जर बऱ्यापैकी नॉलेज नसेल तर तुम्हाला मी जी कन्सेप्ट आता इकडे रिव्हील करतोय सांगतोय, इथून पुढचा जो कॉन्सेप्ट मी सांगतोय तो तुम्ही समजून घ्या, त्याच्यावरती काम करा, डोक्याला हेडेक नाही घेता, तुम्हाला चांगल्या प्रकारे अर्निंग भेटेल. आता हा जो पूर्ण कन्सेप्ट आहे मित्रांनो, तर याच्यामध्ये आपण कशा प्रकारे वर्किंग करणार आहे किंवा कशा प्रकारे तुम्ही स्टार्ट करू शकता. आता ही थिअरी आहे, तर या थिअरीवरती आपण जो पूर्ण बोट आहे मित्रांनो हा बनवलाय आणि हा बोट तुम्ही तुमच्या लॅपटॉप कम्प्युटरला इन्स्टॉल करू शकता. एक आपण ई तुम्हाला अवेलेबल करून देतो, त्याला आपण बोट म्हणतो. हे जे अकाउंट आहे किंवा हे जे बोट आहे हे तुम्ही डेमो अकाउंट रिअल अकाउंटला लावू शकता, कोणत्याही ब्रोकर सोबत काम करू शकता, काय अडचण नाही. पण याच्यामध्ये डिफरंट टाईपचे काही कंडिशन्स आहे, या जर कंडिशन तुम्ही जर समजून घेतले तर तुम्हाला प्रॉफिटेबल विनिंग चान्सेस जे ते वाढतील. ओके, सो मार्केटमध्ये मी प्रत्येक वेळा सांगत असतो का ट्रेंडला फ्रेंड बनवा. मार्केटमध्ये जर ट्रेंडला जर तुम्ही फ्रेंड बनवला ना, प्रत्येक ट्रेड तुम्ही प्रॉफिटेबल चान्सेस तुम्ही करू शकता. आणि आपल्या बोटची सिम्पल स्ट्रॅटर्जी आहे का ट्रेंडच्या डायरेक्शनमध्ये ट्रेड मारायचा, बस आपल्याला प्रॉफिट देतो. याचे जे रिझल्ट आहे मित्रांनो, या कन्सेप्टचे कन्सेप्ट तुम्हाला तुमच्या समोर मी सांगितली, तीच आपल्या बोटची स्ट्रॅटर्जी आहे आणि त्याच बेसिसवरती आपण बोटवरती काम करतो, प्रॉफिटेबल चान्सेस भेटतात. ओके, सो ओव्हरऑल सगळ्या गोष्टी मी इकडे क्लिअर क्लिअर रिव्हील केलंय. ज्या बांधवांना सम-, समजलं नसेल तर ते नक्कीच मला आपण वन टू वन जेव्हा बोलूयात तेव्हा विचारा, नक्कीच तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी मी ओपनली परत सांगेल. आता याचे जे रिझल्ट आहे मित्रांनो, तर हे रिझल्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये बघायला भेटतील. प्लस तुम्हाला मी जेव्हा आपण वन टू वन बोलूयात किंवा तुम्हाला लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन मी दाखवेल तर तेव्हा तुम्ही सगळ्या गोष्टी बघून समजून घेऊ शकता. नक्कीच तुम्हाला सगळ्या गोष्टी मी परत एकदा रिपीट करेल. प्लस हा जो पूर्ण कन्सेप्ट आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला आपण एक बोट देतो. ही जी स्ट्रॅटर्जी मी तुम्हाला सांगितली या स्ट्रॅटर्जीवरती बोट काम करतो आणि याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण कम्प्लीट ट्रेनिंग पण आपण देतो, जेणेकरून भविष्यात तुम्हाला कुठल्या गोष्टीची अडचण येणार नाही, कोणतीही गोष्ट तुम्हाला माझ्यावरती डिपेंड राहायची गरज पडणार नाही. आता त्याच्यामध्ये फॉरेक्स ट्रेडिंग काय आहे हे तुम्हाला आपण शिकवतो. फॉरेक्स ट्रेडिंग बेसिक झालं, प्लस त्याच्यामध्ये टेक्निकल अनालिसिस झालं. ओके, आता खूप सारे बांधव असे असतील की त्यांना फॉरेक्स ट्रेडिंगचं काही माहित नाही, फक्त ट्रेडिंगमध्ये येत आहे, इन्व्हेस्टमेंट करायची आहे, प्रॉफिट करायचा आहे, इन्कम करायची, या दृष्टीने तुम्ही जर मार्केटमध्ये काम करताय तर तुम्हाला एक सजेशन आहे मित्रांनो माझं, तर तुम्ही या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रॉपरली समजून घ्या. या सगळ्या जर गोष्टी तुम्ही प्रॉपरली जर समजून घेतल्या ना तर भविष्यात तुम्हाला खूप मोठा जो प्रॉफिट आहे हा तुम्हाला बघायला भेटेल आणि मार्केटमध्ये तुम्हाला लॉस जो आहे तो होणारच नाही किंवा ॲव्हरेज कमीत कमी लॉसेस आणि जास्तीत जास्त प्रॉफिट तुम्ही करू शकता. बट एकदा माझा जो कन्सेप्ट आहे तर त्याच्यामध्ये माझा मेनली कन्सर्न असा असेल की एक वेळेस प्रॉफिट नाही झाला तरी चालेल, पण लॉस नको व्हायला. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला ओपनली क्लिअर कट रिव्हील करणार आहे, शिकवणार आहे, दाखवणार आहे. एक पूर्ण मेंबरशिप प्लॅन देतो आपण तुम्हाला, त्याच्यामध्ये तुम्हाला हे जे कोर्सेस आहे हे सगळं तुम्हाला आपण ओपनली शिकवतो. फॉरेक्स ट्रेडिंग फंडामेंटल झालं, टेक्निकल अनालिसिस झालं, त्याच्यानंतर इव्हन फॉरेक्स ट्रेडिंगच्या काही स्ट्रॅटेजीज आहे, प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रेडिंग कसं हँडल करायचं, बरोबर, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपण देतो. प्लस हा जो बोट आहे हा बोट इन्स्टॉलेशन प्रोसेस पासून याची स्ट्रॅटर्जी असेल किंवा हा जो पूर्ण कन्सेप्ट आहे हा तुम्हाला आपण ओपन रिव्हील करतो. त्याच्या व्यतिरिक्त लाईफ टाईम साठी सपोर्ट आणि लाईफ टाईम साठी जी ऍडवाइस आहे, कन्सल्टिंग आहे, हे तुम्हाला आपण देतो. एक ऍप देतो मित्रांनो आपण तुम्हाला, त्याचं नाव आहे फॉरेक्स गुरु म्हणून. त्याच्यामध्ये तुम्हाला हे जे कोर्सेस आहे हे तुम्हाला कोर्सेस सगळे आपण देतो. आता हा जो पूर्ण मेंबरशिप प्लॅन आहे मित्रांनो, तर याच्यामध्ये तुम्हाला जो रिझल्ट आहे हा रिझल्ट पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि रिझल्ट काय कसा आहे किंवा ही जी थेरी तुम्हाला मी सांगितली हे पूर्ण थेरी आपण ऑटोमेशन मध्ये टाकली आहे. हे कोर्सेस, थेरी, बोट आणि याचे जे रिझल्ट हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये आणि या व्हिडिओमध्ये मी जेवढे पाहिजे तेवढं तुम्हाला सांगितलं. बाकीचे जे रिझल्ट आहे ॲव्हरेज तुम्हाला मी आपण जेव्हा वन टू वन बोलूयात तेव्हा तुम्हाला मी सगळ्या गोष्टी दाखवेल. आता त्याच्यामध्ये हा जो पूर्ण मेंबरशिप प्लॅन आहे मित्रांनो, त्याची ऍक्च्युअली कॉस्टिंग आपली नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये. आता ह्या पूर्ण नऊ हजार नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला काय भेटणार की हे तुम्हाला सहा कोर्स मी सांगितले, बोट सांगितला, प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला सपोर्ट कन्सल्टिंग आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला ओपनली आपण मी शिकवणार आहे, दाखवणार आणि ऍपच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी तुम्हाला देणार आहे. पण त्याची एक ऑफर प्राइस मध्ये तुम्हाला ही जी मेंबरशिप आहे त्याची कॉस्टिंग फक्त आणि फक्त तीन हजार पाचशे रुपयामध्ये लाईफ टाईमसाठी. आता याच्यामध्ये ही जी मेंबरशिप आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला आपण बोट देतो, त्याचे रिझल्ट जे आहे ते पण तुम्हाला आपण ऍक्टिव्हेट करून देतो. म्हणजे पूर्ण सगळं जे ऑटोमेशन टूल आहे ते तुम्हाला आपण देतो. त्याच्या माध्यमातून जे रिटर्न आहे कमीत कमी ट्वेंटी थर्टी पर्सेंट पर्यंत भेटेल, जास्तीत जास्त पन्नास शंभर टक्के पर्यंत पण भेटेल. आता हे कसं चालतं, काय कन्सेप्ट आहे, काय स्ट्रॅटर्जी आहे, हे तुम्हाला इकडे मी ओपनली सगळ्या गोष्टी रिझल्ट रिव्हील केलंय. याचे जे रिझल्ट आहे आपल्या टेलिग्राम मध्ये बघा, प्लस तुम्ही आपल्या जे टीम आहे त्या तुम्हाला कॉल येईल, तुम्ही त्याच्या त्यांच्या थ्रू पण जे रिझल्ट आहे ते तुम्ही बघू शकता, दाखवू शकता. प्लस मी आपल्या टेलिग्राममध्ये काही व्हिडिओ टाकलेले तर ते पण तुम्हाला तिकडे बघायला भेटेल. ओके, सो ह्यामध्ये पूर्ण काम सुरू करण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे सुरू करू शकता, तर एक फुली ऑटोमेशन हा जो कन्सेप्ट आहे हा बोर्ड तुम्ही पर्सनली आपल्या मेंबरशिपमध्ये तुम्हाला देतो आपण, तो सगळा कन्सेप्ट तुम्ही समजून घ्या. तुम्ही तुमच्या लेवलला ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊन तुम्ही तुमच्या लेवलला वापरू शकता किंवा हँडल करू शकता. पण तुम्हाला जर वाटते की नाही अजिबात मला वेळच नाही आणि मला बघायलाच इंटरेस्ट नाही, मला फक्त इन्व्हेस्टमेंट करून रिटर्न घ्यायचा आहे, तर त्या कंडिशनला दोन्ही पण प्लॅन शीट आपल्याकडे अवेलेबल आहे. ओके, सो याच्यामध्ये कन्सेप्ट माझ्याकडे अशी आहे, एक तर तुम्हाला मी बोट देईल, त्याचा पूर्ण टेक्निकल ट्रेनिंग देईल, सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवेल, शिकवेल, तुम्ही सगळ्या गोष्टी समजून घ्या आणि बोट सोबत काम करा. ओके, हा झाला एक पार्ट. पण तुम्हाला जर वाटतंय की नाही मला अजिबातच वेळ नाही आणि मला बघायचाच बघण्यात काही इंटरेस्ट नाही, मला फक्त प्रॉफिट झालं पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला एक दुसरी कन्सेप्ट असा आहे, तर जो माझा मेन बोट आहे त्या बोटला जे ट्रेड चालतात किंवा जे मॅन्युअल ट्रेड मी करतो किंवा जे पण प्रॉफिटेबल चान्सेस जे असतात माझे पर्सनली, तर तेच ट्रेड तुमच्या अकाउंटला मी कॉपी करणार आहे. ओके, सो अशा प्रकारे दोन कन्सेप्ट आहे. एक तर बोट घेऊन तुम्ही तुमच्या लेवलला वापरा किंवा तुम्ही डायरेक्टली अकाउंट ओपन करा आणि त्या अकाउंटवरती इन्व्हेस्टमेंट करून जे पण रिटर्न होईल किंवा जे पण प्रॉफिट येईल तो तुम्ही वीकली मंथली विड्रॉल मारा. ओके, सो अशा प्रकारे दोन कन्सेप्ट तुम्ही काम करू शकता. त्याच्यामध्ये फुल ऑटोमेशन मध्ये एक कन्सेप्ट आपल्याकडे, तुम्हाला जर अजिबातच वेळ नाही आणि तुम्हाला फक्त नाही फक्त प्रॉफिट करायचा आहे, त्यासाठी ऑक्टाएफएक्स म्हणून एक ब्रोकर आहे आपल्याकडे, त्याच्यामध्ये तुम्हाला अकाउंट ओपन करावं लागेल. त्याच्यामध्ये अकाउंट ओपन केल्यानंतर मिनिमम तुम्ही हंड्रेड डॉलर किंवा टू हंड्रेड डॉलर पासून स्टार्ट करू शकता. ओके, त्याच्यानंतर हंड्रेड डॉलर जर तुम्ही स्टार्ट करताय तर वीस ते तीस टक्केपर्यंत मंथली तुम्हाला त्याचं रिटर्न आहे तुम्हाला बघायला भेटेल. ओके, ॲव्हरेज याच्यामध्ये तुम्हाला अदर काही हिडन चार्जेस काही नाही आहे. आणि तुम्ही दुसरं अकाउंट आहे आपल्याकडे, दुसरा बोट आहे गोल्डसाठी, तर त्याच्यामध्ये तुम्ही दोनशे डॉलरचं जर इन्व्हेस्टमेंट टाकताय तर कमीत कमी वीस ते तीस टक्के आणि मॅक्स टू मॅक्स पन्नास टक्केपासून तर शंभर टक्केपर्यंत प्रॉफिटेबल जे चान्सेस आहे हे तुम्हाला तिकडे बघायला भेटेल. आता हा जो गोल्डचा बोट आहे मित्रांनो, तर याच्यामध्ये तुम्हाला टेन पर्सेंट प्रॉफिट शेअरिंग जे आहे ते तुम्हाला पे करावं लागते आणि त्याच्या माध्यमातून जे ट्रेडिंग आहे तर ते प्रॉफिट आहे हे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला चालतं. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी मित्रांनो या सगळ्या ट्रान्सपरंटली तुमच्या अकाउंटला चालतात, याचा पूर्ण कम्प्लिटली ट्रेनिंग तुम्हाला देतो. हे सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेणं तितकंच महत्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी ओपन रिव्हील करणार आहे आपण.
आता हा जो पूर्ण कन्सेप्ट आहे याच्यासाठी तुम्हाला मेंबरशिप जी आहे ती कंपल्सरी आहे. याच्यामध्ये खूप साऱ्या बांधवांना एक प्रश्न पडतो की ही मेंबरशिप का? त्याचं कारण असं आहे का तुम्ही फॉरेक्स ट्रेडिंग मध्ये आपल्यासोबत जॉईन करताय तर ही आपली जी थिअरी आहे, आपली जी कन्सेप्ट आहे, ही तुम्हाला क्लिअर कट रिव्हील करणं आपलं काम आहे. आणि या सगळ्या गोष्टी जर तुम्ही समजून घेतल्या तर तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअरली ट्रान्सपरंटली कळतील. तुम्ही चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी समजल्या तर प्रॉफिटेबल चान्सेस जे ते आपल्याला वाढतील. आता बघा, मार्केट आहे, प्लस मायनस होत राहणार आहे. जे विनिंग चान्सेस आहे तुम्हाला मी इकडे दाखवले, प्लस तुम्हाला जे रिझल्ट आहे ते पण मी ओपनली इकडे दाखवणार आहे. आणि सगळ्या गोष्टी जर तुम्ही प्रॉपरली समजून घेतल्या तर तुम्हाला भविष्यात लॉस होणार नाही. ओके, सो आपला मेनली कन्सर्न असं असेल कमीत कमी वीस तीस टक्के, जास्तीत जास्त पन्नास शंभर टक्के पर्यंत प्रॉफिटेबल चान्सेस आपण काढणार आहे. आणि त्याच्यासाठी हा जो पूर्ण मेंबरशिप प्लॅन आहे हा तुम्हाला आपण देतोय आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या गोष्टी समजून घेणं आणि त्याच्यावरती वर्किंग करणं हा एक महत्वाचा रोल आहे. ओके, सो ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. एवढीच थिअरी आहे, या थिअरीच्या बेसवरती आपण पूर्ण वर्किंग जे आहे ते करतोय मित्रांनो. सो जे इंटरेस्टेड बांधव या पूर्ण थिअरीमध्ये, तर त्या बांधवांसाठी तुम्ही चॅट बॉक्सला एक लिंक शेअर करतोय, बरोबर ना. तर जे इंटरेस्टेड बांधव आहे त्यांनी काय करायचं, हा जो एक फॉर्म मी इकडे टाकतो हा फॉर्म फिल करून द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला आपल्या टीमकडनं उद्या कॉल येईल. तुमचे जे डाऊट्स असतील, जे क्वेश्चन्स असतील, जे तुम्हाला इश्यू असतील ते तुम्ही डायरेक्टली वन टू वन माझ्याशी डिस्कस करू शकता आणि मग पुढचं जे शेड्यूल आहे ते आपण फायनल करून वर्किंग सुरू करू शकतो. जे रिझल्ट आहे, पास्ट रिझल्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये, व्हिडिओजमध्ये किंवा वन टू वन तुम्हाला सगळ्या गोष्टी आपण रिव्हील करू, दाखवूयात. तुम्ही सगळ्या गोष्टी प्रॉपरली समजून घ्या. मार्केटमध्ये तुम्हाला जर प्रॉफिट करायचं असेल आणि लाईफ टाईम जर मार्केटमध्ये टिकायचं असेल तर माझं एक मेनली कन्सेप्ट असा आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही ट्रान्सपरंटली समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही जर समजून घेतलं तर तुम्हाला profit compulsory continue life time भेटेल. ओके, आणि जर आपण छोटीशी मिस्टेक करतोय तर मिस्टेक केली तर लॉसेसचे चान्सेस जे आहेत ते वाढतात. त्यामुळे हे जो कन्सेप्ट आहे हा प्रॉपरली तुम्हाला लक्षात आला असेल. त्याच्यामध्ये मी ओपन सगळ्या गोष्टी तुम्हाला रिव्हील, स्ट्रॅटजी रिव्हील केली आणि नक्की सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. ओके, सो मोस्ट welcome. जे इंटरेस्टेड बांधव आहेत तर त्यांनी काय करायचं, हा फॉर्म इकडे फिल करून द्यायचा, जेणेकरून तुम्हाला आपल्या टीमकडनं कॉल येईल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपण, संदीप सर तुम्ही फॉर्म फिल करून द्या, आपण उद्या one two one one call वरती बोलूया. ओके, सो मोस्ट welcome. वेळेचं नियोजन लक्षात घेता आपला वेबिनारचा जो मेन टॉपिक आहे तो संपलाय. जे बांधव लास्ट मोमेंटला जॉईन झाले तर त्यांच्यासाठी या वेबिनारचा रेकॉर्डिंग व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करेल आपल्या टेलिग्राम व्हॉट्सअपला, तुम्ही तिकडे जाऊन परत एकदा रिपीट चेक करू शकता, बघू शकता. सगळ्या गोष्टी प्रॉपरली तुम्ही समजून घ्या. आणि माझं एक क्लिअर ओपिनियन असं आहे का तुम्हाला जर एखादी गोष्ट माहित नाही तर तुम्ही ती गोष्ट करू नका. ओके, सो त्यामुळे हा जो कॉन्सेप्ट हा प्रॉपरली तुम्हाला आपण क्लिअर आउट करणार आहे, समजून सांगणार आहे, शिकवणार आहे, दाखवणार आहे. आणि सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या तर भविष्यात तुम्हाला मार्केटमध्ये लॉसेस होणारच नाही. <clears throat> येस, सो जे इंटरेस्टेड बांधव आहे त्यांनी फॉर्म फिल करून द्या. अविनाश सर, ही जी पूर्ण मेंबरशिप आहे ही तुम्हाला कंपल्सरी घ्यावं लागेल, कारण की याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी क्लिअर आउट करतो. हा जो आपला कॉपीर आहे, बरोबर, जे ट्रेड माझ्या अकाउंट,
सर, फॉर्म लिंकवर टाका.
आता कृपया तुमचा जो ऑडिओ तो बंदच ठेवा. जे फॉर्म फिल करून द्या, जेणेकरून उद्या आपण ऑन कॉल वरती प्रॉपरली बोलूया. ओके, सो प्लीज कोऑपरेट करायचं. जे पण आहेत डाऊट्स तर ते आपण ऑन कॉल उद्या बोलूयात. ओके, सो नऊ वाजून त्रेपन्न मिनिटं झाले. पुढच्या पाच मिनिटासाठी आपला जो मीटिंग आहे तो कंटिन्यू राहील. जे डाऊट्स असतील तर ते आपण on call one to one बोलूया, जेणेकरून तुमचे जे डाऊट्स आहे ते प्रॉपरली मला सॉल्व्ह करता येतील किंवा लक्षात येतील. Okay, so Omkar sir form fill करून द्या, आपण ऑन कॉल बोलूयात. सो जे आपण बांधवांनी फॉर्म फिल केले तर त्यांचा धन्यवाद. तुम्हाला आपल्या टीमकडनं उद्या कॉल येईल. सगळे तुमचे डाऊट्स असतील तर ते क्लिअरली तुम्ही समजून घ्या आणि नक्कीच जे पुढचे जे टॉपिक्स असतील तर ते आपण ऑन कॉल बोलूया. Okay, so most welcome. नऊ वाजून त्रेपन्न मिनिटं झाले आणि पुढचे एक तीन मिनिटासाठी आपण आपला टॉपिक कंटिन्यू ठेवूयात आणि जे डाऊट्स असतील तर ते आपण ऑन कॉल उद्या बोलूयात. ओके, सो मोस्ट welcome. आपल्या वेबिनारला पार्टिसिपेट झाल्याबद्दल सर्व बांधवांचा धन्यवाद आणि welcome आणि thank you. Okay, form fill करून द्या. कराडे सर, फॉर्म फिल करून द्या. जो इथे मी चॅट बॉक्सला एक फॉर्म टाकतोय आणि काय अडचण येत असेल तर मला तुम्ही चॅटमध्ये सांगू शकता का इश्यू येतोय. ओके फाईन. सो पटपट फॉर्म फिल करून द्यायचा मित्रांनो. सगळ्या कॉन्सेप्ट तुम्हाला वन टू वन आपण क्लिअरली समजून सांगूयात आणि मग जे पुढचं डिसिजन आहे तुम्ही तुमच्या लेवलला घेऊ शकता. ओके, इथे चॅट बॉक्सला फॉर्म मी टाकतोय सर. ओके, सो आपला टेलिग्राम चॅनल पण कंपल्सरी जॉईन करून घ्या. टेलिग्राम मध्ये काही सिक्रेट्स आहे. सिक्रेट असे का तुम्ही वैयक्तिक लेवलला पण तुम्हाला मी काही ट्रेडिंगच्या लेवल टाकतो, तर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही त्याच्या माध्यमातून नव्वद पंच्याण्णव नव्याण्णव टक्केपर्यंत ॲक्युरेट लेवल मी सजेस्ट करतो मित्रांनो तुम्हाला. तर त्यामध्ये तुम्हाला खूप मोठा बेनिफिट तुम्ही वैयक्तिक लेवलला करू शकता. ओके, सो एक लेवल मी फ्रायडेला टाकली होती आणि क्लायंट होते आपले, तर त्या क्लायंटनी सेलचा ट्रेड केला होता आपल्या लेवलच्या बेसिसवरती. एकाच ट्रेडमध्ये झिरो पॉईंट झिरो वन ने नव्वद डॉलरचा प्रॉफिट बुक केला होता. मी पर्सनली स्वतः ट्रेड केला नाही फ्रायडेला मार्केट सेशनमुळे आणि ते क्लायंटनी ट्रेड केलेला. तर इव्हन हे जे लेवल्स आहेत तर याचा तुमचा बेनिफिट तुम्ही करून घेऊ शकता. त्यामुळे टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे तर ती फ्री आहे, ती व्हॉट्सअप ग्रुपमध्ये बघायला भेटेल संतोष सर तुम्हाला.
व्हॉट्सअप ग्रुपला जे मी अपडेट टाकतो तर ते बघा, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला इकडे रिव्हील केलेल्या आहे मी. आणि या वेबिनारमध्ये खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला मी ओपन ओपन क्लिअर आउट केल्या आहेत, त्या जर तुम्हाला जर अंडरस्टँड झाल्या असतील तर नक्कीच तुम्हाला फायदा त्याच्यामधून करून घेता येईल. ओके, सो मस्ट welcome. पुढच्या दोन मिनिटासाठी आपण आपलं मीटिंग कंटिन्यू ठेवणार आहे आणि या वेबिनारचा जर काही अडचण असेल, काही गोष्टी समजलं नसेल तर याचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या दहा पंधरा मिनिटात युट्यूबला, आपल्या टेलिग्रामला बघायला भेटेल, तिथं तिथं जाऊन तुम्ही परत बघू शकता. Okay, so most welcome. Webinar आपला संपलाय, बाकीचा जो टॉपिक आहे आपण ऑन कॉल उद्या बोलूया. So most welcome, thank you.